निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
महसूल खात्यात खळबळ उडून देणारी बातमी समोर आली आहे संगमनेरमधून. कामगार तलाठी याने कारवाईची भीती दाखवून वाहन धारकाकडे तीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली आहे. तडजोडी अंती पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना अहिल्यानगरच्या लाचलुचपत पथकानं कारवाई केली आहे. तलाठ्याने पंचवीस हजाराची लाच स्वीकारली आहे आणि ही लाच स्वीकारत असताना लाचलुचपत पथकानं ही मोठी कारवाई केलेली आहे. तहसीलदारांनी घरकुलासाठी अधिकृतरित्या वाळू वाहतूक करण्यासाठी परवानगी दिल्यानंतरही कनोलीचे कामगार तलाठी याने कारवाईची भीती दाखवून वाहनधारकाकडे तीस हजार रुपये लाचेची मागणी केली आहे. तडजोडी अंती पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना अहिल्यानगरच्या लाचलुचपत पथकानं सोमवारी तलाट्यास संगमनेरमध्ये रंगेहात पकडलाय. या प्रकरणी शहर पोलिसांत आता गुन्हा दाखल करण्याची प्र- प्रक्रिया सुरू आहे. कनोली गावात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना व शबरी आवास योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या घरकुल लाभार्थ्यांना शासनाच्या धोरणानुसार मोफत पाच ब्रास वाळू वाटप सुरू करण्यास संगमनेरच्या तहसीलदारांनी मंजुरी दिलेली आहे. सदर वाळू वाटप करण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर वाळू वाहतुकीसाठी पाच ट्रॅक्टर वाहनांना व वाळू उपसा करण्यासाठी एक जेसीबी व एक फरांडी ट्रॅक्टरला मंजुरी मिळाली आहे. तहसीलदारांनी घरकुल लाभार्थ्यांना वाळू वाहतूक करण्यासाठी मंजुरी दिलेल्या ट्रॅक्टरमध्ये तक्रारदार यांच्या मालकीचा एक ट्रॅक्टर आहे. तक्रारदार व त्यांचे मित्र हे त्यांच्या ट्रॅक्टरद्वारे वाळू वाहतूक करण्याचे कामकाज करत असताना कामगार तलाठी संतोष शेलार, तलाठी कनोली यांनी तक्रारदार व त्यांचे मित्र तसेच इतर वाळू वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना तुम्हाला वाळू वाहतूक करायची असेल तर मला तीस हजार रुपये द्यावे लागतील, अन्यथा तुमच्यावर अवैधरित्या वाळू वाहतूक करीत असल्याबाबत कारवाई करेल. सदरची कारवाई टाळायची असेल तर तीस हजार रुपये द्यावे लागतील असं म्हणून लाचेची मागणी केली. त्यावर तडजोडी अंती पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना तलाठी शेलार यास अहिल्यानगर लाचलुचपत विभागाच्या पोलीस निरीक्षक छायाताई देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली police Naik Chandrakant Kale, police constable Gajanan Gaikwad, Sachin Sudruk, चालक पोलीस हवालदार हरुण शेख यांनी संगमनेरात रंगेहात पकडलाय. या प्रकरणी आता शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामुळं महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. मागील काही दिवसापूर्वी साकूर पठार भागातील मांडवे येथील तलाठ्यास लाचलुचपत विभागानं सापळा रचून एका पत्रकारास अटक केली होती, तर तलाठी मात्र अद्यापही फरार आहे. त्यामुळे देखील पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.